जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, आजचा दिवस हा विशेष दिवस आहे. गेल्या वर्षी याच दिवशी महाराष्ट्राला हादरवणाऱ्या आणि मरणालाही भय वाटेल अशा क्रूर हत्येचा दिवस, मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची अपहरण करून अतिक्रूर, त्याला शब्दच नाहीत, अशी निर्घृण अमानवीय हत्या झाली, जिच्यामध्ये टॉर्चर करून मारल्या गेलं, डोळे काढले, तोंडात लघुशंका केली. एवढंच नाही तर आपले आका, आकाचे आका यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्या मारहाणीचे व्हिडिओ देखील व्हायरल केले. त्यावेळी आज या घटनेला तिथीनुसार 1 वर्ष पूर्ण झालं आणि तारखेनुसार सांगायचं झालं तर 9 डिसेंबर 2024 रोजी ज्यावेळी हत्या झाली त्यावेळी राज्यामध्ये संतापाची लाट उसळली. मात्र यामध्ये कराडसह 7 आरोपी अटक झाले आणि एक आरोपी कृष्णा आंधळे हा फरार राहिला. राज्यभर मोर्चे झाली, आंदोलनं झाली, कॅन्डल मार्च झाली. खूप आयुधं वापरून यांना तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवा, यांना फाशी द्या अशी मागणी झाली. संपूर्ण महाराष्ट्र हळहळला आणि महाराष्ट्र राज्यातला प्रत्येक नागरिक धनंजय देशमुख आणि वैभवी देशमुख तसेच मस्साजोगच्या रहिवाशांच्या सोबत कायम राहिला. आणि त्याच आज कटू आठवणीला संतोष देशमुखाच्या पुण्यतिथीनिमित्त उजाळा मिळतो. संतोष देशमुख यांच्या पुण्यतिथीनिमित्त आज मस्साजोगमध्ये कीर्तनाचा कार्यक्रम ठेवला. त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील, संदीप क्षीरसागर, सुरेश अण्णा धस आणि बरीच मोठी नेते मंडळी उपस्थितही होती. त्यावेळी धनंजय देशमुख आणि वैभवी देशमुख यांच्या अश्रूचा बांध फुटला आणि ते मनोजदादाच्या गळ्यात पडून रडले. मनोजदादांनी त्यांना धीर दिला खरा, आणि त्यांना सांगितलंही की महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती या मस्साजोग गावकऱ्यांच्या आणि धनंजय देशमुखांच्या पाठीशी आहे. जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत कधीही कुठल्याही रात्री हाक मारा, आम्ही सदैव तत्पर आहोत, उभे आहोत. या अटक झालेल्या आरोपीमध्ये वाल्मिक कराड, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटे, सुधीर सांगळे हे आरोपी आहेत, तर कृष्णा आंधळे फरार आहे. अशा वेळी संतोष देशमुखांची कन्या वैभवी देशमुख हिच्या अश्रूचा बांध फुटला आणि ती म्हणाली, 15 दिवस नाही, महिना नाही, वर्ष लोटलं तरी पण न्याय मिळत नाही, ही कुठली शासन व्यवस्था आहे? आरोपी अजूनही मोकाट आहेत, काही सह आरोपी करायचे शिल्लक आहेत. अशा वेळी महाराष्ट्र राज्याचं गृह खातं करतंय काय? आणि वैभवी म्हणाली, जर हा न्यायच मिळत नसेल तर आम्ही पाहायचं कुणाकडं? तिनं दुसराही शब्द उच्चारला, या जमलेल्या तमाम जनसमुदायामध्ये मला माझे वडील दिसतात, संतोष अण्णा देशमुख दिसतात, आणि पण ते मला कधीही दिसणार नाहीत. हा शब्दप्रयोग वैभवी देशमुख यांनी केला. त्याचवेळी धनंजय देशमुख म्हणाले, ज्या व्यक्तीवर 20, 22, 25 गुन्हे आहेत, दाखल आहेत, त्या व्यक्तीची इथल्या काही माजी मंत्र्यांना आठवण येते, याचा अर्थ काय घ्यायचा की ज्या संतोष देशमुखांची हत्या झाली त्या हत्येच्या मारेकऱ्यांची जर तुम्हाला आठवण येत असेल तर तुम्ही त्या कटात सहभागी असाल, यात आता शंका उरलेली नाही. यापूर्वी आम्ही तुम्हाला चांगलं समजत होतो, पण आता मात्र निश्चित नाही. एक सरपंच असेल, वंजारा समाजातले सुद्धा कित्येक हत्या या निमित्तानं उलगडल्या आणि त्या हत्येच्या सूत्रधाराची, त्या आरोपीची तुम्हाला आठवण येते, तेव्हा या बीड जिल्ह्यातल्या किंवा महाराष्ट्राच्या जनतेनं समजायचं काय? हे बीड जिल्ह्याचं दुर्दैव नाही का?
अशा वेळी मनोजदादा जरांगे पाटलांनी त्यांना धीर दिला, सांगितलं बाबा की संपूर्ण राज्यातला मराठा समाज तसेच सर्व समाज देखील धनंजय देशमुख, वैभवी देशमुख आणि संपूर्ण मस्साजोगचे ग्रामस्थ यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. न्याय आपण मिळवूनच घेऊ. तुम्ही कुठल्याही रात्री हाक मारा, आम्ही यायला तयार आहोत. नुसतं येऊन फुलं वाहून श्रद्धांजली अर्पण करून जायचं अशातला हा भाग नाही आहे. यापुढे आपल्याला जशास तसं उत्तर देण्याची वेळ आली तर तीही स्वीकारावी लागेल, कारण समोरचा जर अत्याचारी असेल तर आपल्यालाही अत्याचारी आता व्हावं लागेल, आपल्याला आपली शांत भूमिका सोडावी लागेल, हेही सांगायला त्यांनी कमी केलं नाही. दुसरी गोष्ट, वेळ प्रसंगी सुरेश अण्णा धसांना विनंती केली की मला राजकारणासाठी मी कधी कुणाच्या दारात गेलो नाही किंवा माझ्या स्वार्थासाठी मी कधीही कुणाकडे काहीही मागणं केलं नाही, पण या न्यायासाठी जर तुम्ही सोबत असाल तर मी गृहमंत्री आणि राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची देखील भेट घ्यायला तयार आहे. तेव्हा संतोष देशमुख यांना न्याय मिळणार का अंधातरीच लटकलं जाणार, यावर अनेक शंका कुशंका आहेत. तेव्हा एक सर्वसामान्य सरपंचाच्या हत्येचा बदला, हत्येचा न्याय हा मिळणार कधी, हा प्रश्न सर्व जनता आ वासून विचारते. याचं उत्तर कधी मिळणार आहे यासाठी जनता आसुसलेली आहे. आणि याशिवाय या बीड जिल्ह्यात, या महाराष्ट्रात जनता सुखी समाधानानं जगू शकणार नाही. जोपर्यंत या मारेकऱ्यांना फाशी होत नाही तोपर्यंत संतोष देशमुखांना न्याय मिळाला असं ग्राह्य धरल्या जाणार नाही. हे देखील जरांगे पाटील असतील, सुरेश अण्णा धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, वैभवी देशमुख, धनंजय देशमुख या सर्वांचं मत हेच आहे किंवा मस्साजोगच्या ग्रामस्थांचं देखील मत हेच आहे की जोपर्यंत या मारेकऱ्यांना फाशी होत नाही तोपर्यंत संतोष देशमुखांना न्याय मिळाला असं समजता येणार नाही. हा लढा चालूच राहील. तेव्हा मित्रहो, आपणास काय वाटतं?